बघा कसं आहे, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार या पदावर असताना त्यांनी हे सगळं प्रॉपर्टी आणि बेनामी मालमत्ता, बेहिशोबी मालमत्ता जे केलेली आहे याची चौकशी झाली पाहिजे. आपण या पदावर आहेत म्हणून त्या पदावर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी बसवलेलं नाही, तर लोकांच्या जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे. आज रजिस्ट्रेशन दस्त नोंदणीला गेले, एक सामान्य नागरिक जर गेला त्याच्यात जर 1000 जरी कमी असलं तर मला सांगा ते नोंदणी होते का? मग हे पैसे कोणाचे आहेत? जनतेचा पैसा आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे.
हा भ्रष्टाचार कुठे रायगड जिल्ह्यामध्ये असताना झाला की ठाणे जिल्ह्यात असताना?
बघा कसं आहे, रायगड जिल्ह्यात पण झालाय, जळगाव जिल्ह्यात पण झालाय, आता सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, लवकरच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जाणार आहे.
सर्वात जास्त रायगड जिल्ह्यामध्ये.
रायगड जिल्ह्यामध्ये जे कॉरिडॉरचा विषय झालाय रायगड जिल्ह्यामध्ये झालाय. बघा कसं आहे, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार या पदावर असताना त्यांनी हे सगळं प्रॉपर्टी आणि बेनामी मालमत्ता, बेहिशोबी मालमत्ता जे केलेली आहे याची चौकशी झाली पाहिजे. आपण या पदावर आहेत म्हणून त्या पदावर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी बसवलेलं नाही, तर लोकांच्या जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे. आज रजिस्ट्रेशन दस्त नोंदणीला गेले, एक सामान्य नागरिक जर गेला त्याच्यात जर 1000 जरी कमी असलं तर मला सांगा ते नोंदणी होते का? मग हे पैसे कोणाचे आहेत? जनतेचा पैसा आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे.
हा भ्रष्टाचार कुठे रायगड जिल्ह्यामध्ये असताना झाला की ठाणे जिल्ह्यात असताना?
बघा कसं आहे, रायगड जिल्ह्यात पण झालाय, जळगाव जिल्ह्यात पण झालाय, आता सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत, लवकरच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जाणार आहे.
सर्वात जास्त रायगड जिल्ह्यामध्ये.
रायगड जिल्ह्यामध्ये जे कॉरिडॉरचा विषय झालाय रायगड जिल्ह्यामध्ये झालाय. पत्रव्यवहार केलाय मुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि कोकण आयुक्त लाचलुचपत ठिकाणी अजून काही कारवाई होताना दिसली नाही, म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलोय आणि आपल्या पत्रकारां बांधवांच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो आणि त्यांच्या निदर्शनात आणतो. नेहमी देवेंद्र फडणवीस जे म्हणतात आमचा महायुती सरकार ही पारदर्शकता सरकार आहे, तर फडणवीस साहेब या जनतेचा पैसा आहे, हे भ्रष्ट अधिकारी असे त्याचा मानधन किती आहे, आज त्यांची चौकशी झाली पाहिजे. SIT मार्फत आम्ही मागणी केलेली आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. एवढं प्रॉपर्टी, एवढं सगळं माया कसं काय गोळा करायला लागले? मिसेस, त्यांची पत्नी, वडील, भाऊ, भावाचा कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे आणि तिथे धरण येणार आहे म्हणून यांना माहिती होतं म्हणून अगोदरच घेऊन ठेवलेल्या कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे वडिलांच्या नावाने, आणि जी मुलगी शिक्षण घेते तिच्या नावाने सुद्धा प्रॉपर्टी घेतलाय. तर आमची राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची एकच मागणी आहे, सर मुख्यमंत्री महोदय, ह्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून याच्यावर विभागीय चौकशी करावे आणि SIT मार्फत त्यांची पूर्ण तपास चौकशी झाली पाहिजे. हे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची मागणी. प्रमोशन झालंय,
या संदर्भात आपण न्यायालयात
हो आहे ना, आता बोललो ना मी, माझं जे लिगल टीम आहे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा, ते त्यांचं काम करणार आणि आम्ही उपोषण आंदोलन जे लोकशाही मार्गाने आहे ते आम्ही करणार.
ज्यांच्यावर अन्याय झाला ते का नाही येतात पत्रकार परिषदेत?
पण सगळ्या विषय असा असतो ना, काही जे साधे शेतकरी आहेत आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य अधिकाऱ्याच्या समोर जायला पण खूप मोठं लागतं, म्हणून तर ते आमच्याकडे आले. आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटना कुठलाही विषय असेल जनतेचा, त्याच्यासाठी काही विचार करत नाही, आम्ही उतरतो. आणि माझ्या मागे सगळे पत्रकार बांधव, तुमचं ताकद आहे, जनतेची ताकद आहे, म्हणून ते लोक जरा मागून आम्हाला माहिती द्यायला लागलेत आणि आम्ही त्या पद्धतीने ह्या अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी पूर्ण ताकद लावतोय राष्ट्रीय स्वाभिमान.
पण याच्यामध्ये फक्त राहुल मुंडकेच आहेत की त्याच्यावर काय दुसरे पण अधिकारी आहेत त्या भ्रष्टाचारामध्ये?
नाही, ती चौकशी मी बोललो ना, SIT माध्यमातून चौकशी केली पाहिजे शासनाने. मी त्यांच्या
अंदाजे किती कोटीचा भ्रष्टाचार असतो तुम्हाला वाटतं?
खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार
अंदाज काय?
एक अंदाज सांगा.
ते करोडोमध्ये आहे एवढं बोललो, सगळं तर इकडे ओपन करू शकत नाही. ज्या दिवशी देवेंद्र फडणवीसजी बोलतील मला सगळी माहिती द्या, तर पूर्ण माहिती घेऊन.
तुमच्याकडे कोणकोणते पुरावे आहेत, कुठले ठोस सांगायचं झालं तर दोन चार मुद्दे असे जे तुमच्याकडे कागदपत्र आहेत.
विरार कॉरिडॉर आहे, जळगाव जिल्ह्यात येवल गावामध्ये प्रॉपर्टी घेतलेली आहे, कर्जतमध्ये त्यांच्या भावाच्या नावाने प्रॉपर्टी घेतली आहे, त्यांच्या मुलीच्या नावाने खोटं कंपनी, शिक्षण घेणाऱ्या मुलीचं कंपनी आणि त्याच्यामध्ये करोडोचं ब्लॅक मनी व्हाईट झालेलं आहे, सगळे आहेत ना. यांनी माहिती काढावं शासनाने. मी आपल्या माध्यमातून शासनाला माहिती देतो. त्यांनी
कोणकोणत्या असे प्रोजेक्टमध्ये भ्रष्टाचार झाला नेमका असं तुम्हाला त्याच्याबद्दल
कुठला
म्हणजे तुमच्याकडे पुरावे कोणते आहेत की बाबा हे ठोस पुरावे आहेत?
फक्त अलिबाग विरार कॉरिडॉरच आहे की अजून काही त्यामध्ये?
माझ्याकडे बघा, अलिबाग विरार कॉरिडॉर आहे, येवल तालुक्यामधले, जळगाव जिल्ह्यातले येवल तालुक्यातलं आहे, कर्जतचं त्यांच्या भावाचं आहे, बाकीचं शासनाने त्याची.
नाही, ते प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट झालं, घोटाळा एक्झॅक्टली कुठे झाला?
हो, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कुठून करताय तुम्ही? तुमचं पेमेंट किती आहे? तुम्ही एक बिझनेसमॅन आहात? मला सांगा ना, बिझनेसमॅन आहेत का? पैसा कुठून आला याची चौकशी झाली पाहिजे ना. प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कोण करतोय? बिल्डर आहे, प्रॉपर्टीवाला आहे. आता त्या ठाण्यामधला कुठला तरी लखानी बिल्डरचा यांनी प्रॉपर्टी घेतलेली, त्याची चौकशी करा ना, किती पैसे यांनी ब्लॅक दिलेली आहे. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला हे निदर्शनास आणून देतो, त्यांचं काम आहे यासाठी चौकशी लावून या अधिकाऱ्याला तात्काळ याला घरी बसवावं, कारण हा पदावर असला तर चौकशी होणार नाही.
नाही, आपण जेव्हा भ्रष्टाचाराचे आरोप लावतो तेव्हा आपल्याकडे पुरावे असतात.
सगळे आहेत ना, घ्या ना तुम्ही पूर्ण फंड.
रजिस्ट्रेशन आहे त्यांनी घेतलेले प्लॉट.
हो
एक्झॅक्टली कुठे घोटाळा झाला तेच आम्ही विचारतो.
बघा कसं आहे, सगळेच मी आज या एका पत्रकार परिषदमध्ये मी तुमच्या समोर आणू शकत नाही. मी जे आहे महत्वाचे विषय मी तुमच्या ठेवलेले आहे. महाराष्ट्र पारदर्शक सरकारचं काम आहे महायुतीचं, त्याचं पूर्ण चौकशी काढून त्याचे सगळे डिटेल काढावं. आणि तुम्ही एक जबाबदार अधिकारी असताना तिराईत मोबाईल नंबरवर तुम्ही जे संभाषण करता त्याचा CDR काढून त्याचे डिटेल काढा ना. कोणाकोणाशी आणि घेवाण देवाणचं बोलणं झालं, काय झालं, सगळं ऑटोमॅटिक समोर येईल.
आता जसं विजय पाटील त्यांच्यावरती भ्रष्टाचार आरोप लागले, शेतकरी काहीतरी कोळ कायद्याचा विषय आला, त्यांना निलंबन करून कलेक्टर ऑफिसला बसवलं. असं एक्झॅक्टली काय ते आम्ही विचारतो.
बघा, एक सर्वात मोठा गुन्हा म्हणजे काय आहे, खालच्या कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना हायकोर्टात जाऊन खोट्या सह्या करून जर त्याच्यावर तुम्ही ऑर्डर घेऊन येताय तर ह्याच्यापेक्षा मोठा गुन्हा काय असू शकतो? तुम्ही कंडेम ऑफ कोर्ट केलेत, तुम्ही सरकारने ताबडतोब त्याच प्रकरणामध्ये यांना निलंबित करायला पाहिजे होतं, तरी यांचं प्रमोशनवर प्रमोशन चाललेलं आहे.